जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार बाबा, आज शाळेत सर सांग सर सांगत होते की जा जगात प्रदूषण खूप वाढलं आहे, हो का?
हो.
पण हे प्रदूषण म्हणजे नक्की काय?
छान प्रश्न आहे बाळा. आपल्या आजूबाजूची हवा, पाणी, जमीन जेव्हा घाण होते ना, त्याला प्रदूषण म्हणतात. कारखाने, गाड्यांचा धूर, प्लास्टिकचा कचरा, घरचा कचरा या सगळ्यामुळे प्रदूषण वाढतंय.
मग या- यामुळे काय होतं?
प्रदूषणामुळं आपलं आरोग्य बिघडतंय, श्वास घेणं कठीण होतंय, पाण्याचे स्रोत खराब होत आहेत आणि प्राणी पक्ष्यांनाही त्रास होतोय. हवामान बदलालाही प्रदूषण कारणीभूत आहे.
हे खूप वाईट आहे ना बाबा?
हो.
मग आपण काय करू शक शकतो?
आपण बेटा खूप काही करू शकतो. जसं झाड लावणे, प्लास्टिक कमी वापरणे, कचरा वेगळा जमा करणे, अनावश्यक गाडी न वापरता सायकल किंवा चालत जाणे, वीज वाचवणे.
म्हणजे छोटे छोटे बदल केले तर मदत होते?
नक्कीच. प्रत्येकजण थोडे थोडे बदललं तर मोठा फरक पडू शकतो. मग
मग बाबा, आपण ही झाड लावूया का?
हो.
आणि प्लास्टिक कमी वापरूया.
हो, नक्कीच. आपण आजच सुरू करू. बदल हा आपल्यापासून झाला पाहिजे.
खूप छान बाबा, मी शाळेत मित्रांनाही सांगेन.
शाब्बास! जागरूक मुलं आणि जबाबदार पालक मिळूनच पर्यावरण वाचवू शकतो.
धन्यवाद. जय भवानी.